हो हो ताई हो. Hello, good morning and welcome back to the channel. आणि आज आम्ही सगळे चाललो आत्याकडे नानिवलीला. तुम्हाला आठवत असेल,
काकू, मी पण तुझ्यासारखा ब्लॉग बनवलेला येताना.
हा, सो तुम्हाला आठवत असेल तर आम्ही आमचं प्री वेडिंगचं जे शूट होतं त्याच्यामध्ये एक ड्रेस होता, आउटफिट होता माझा ब्लॅक कलरचा बॉडी हगिंग ड्रेस आणि शुभमचा ब्लेझर. आणि तेव्हा आम्ही गेलेलो आत्याकडेच. त्याच्यानंतर पण मला वाटतं एक फेरी झाली
नाही, त्याच्या आधी आपण हितू वगैरे गेलेलो बघ, पाण्यात गेलेलो.
तेव्हा का, हा तेव्हा पाण्यात, हा तो तो व्हिडिओ पण आहे, तो तो ब्लॉग पण आहे. आणि आज पण आम्हाला तिथेच खास जायचं आणि त्याच्याचसाठी या दोघी पण रेडी झाल्यात यायला की आपल्याला नदीवर जायला मिळेल ना. हा, इतिला तर सध्या खूप इच्छा होते.
त्या दिवशी पण गेलेली मामा बाबांसोबत कोकणाच्या नदीवर.
एक दिवशी कोकनेरला घेऊन गेलेले तिला. हा, कोकनेर नॉर्मल
नॉर्मल पाणी होतं पण
नॉर्मल पाणी.
पाणी होतं म्हणजे कसं पाणी पाहिजे?
अगं कुंडामध्ये गरम पाणी ना, आता ते सांगते.
गरम पाणी पाहिजे मला. आणि मी पोहत होती, मला पोहता येतं.
पोहत येतं तुला? अच्छा. सो आता आम्ही आत्याकडेच चाललोय. आम्ही 5 जण, त्याच्यानंतर ह्या दोघी, मम्मी पप्पा आणि मम्मी पप्पा पण आहेत.
काका, आता मी गाडी चालव.
अजून एक सांगायचं होतं, लास्ट व्हिडिओत मला कोणतरी विचारत होतं नक्की तुझी मम्मी कोण, माई कोण, मोठी मम्मी कोण. सो मम्मी म्हणजे माझी मम्मी, त्याच्यानंतर माझी सासू आहे, त्यांना आम्ही माई बोलतो.
अरे दीदी, आता मी ना शुभमाला ना माझी मामा सांगते.
सो ती माई आणि ही मोठी मम्मी. मोठी मम्मी म्हणजे शुभम.
मोठी सासू.
<laughs> मोठे काका जनरली बाबा आणि आई बोलतात, पण इथे मोठी मम्मी आणि मोठे पप्पा असं.
मोठी मोठी.
पण जर मम्मी नसेल तर मग ते मम्मीच होतं आणि पप्पाच होतं. त्याच्यामुळे सगळ्यांना कन्फ्युजन असतं की नक्की कोण. तर ही मोठी मम्मी, ही आमची इती, ही नव्या आणि अद्वी आली नाही कारण की तिची आहे एक्झाम, उद्या तिचा लास्ट पेपर आहे. माई सांगत होती तिची जाम इच्छा होती पण एक्झाम आहे त्याच्यामुळे मग तिला जमलं नाही. पण आज मज्जा करणार आपण. आणि त्याच्यानंतर मेन कामासाठी आपल्याला जायचंय ते म्हणजे आज टाके निघणार. सो हे सगळं रिलीज होणार आज.
ए, एवढं मोठं डोंगर, एवढं मोठं डोंगर.
नॉर्मल हॉस्पिटलमध्ये जायला लागेल आज.
आज सगळ्यांना एक एक इंजेक्शन.
ते बघ, केवढं मोठं डोंगर.
इंजेक्शन आज देऊ फ्री मध्ये अदितीच्या जुन्या हॉस्पिटलमध्ये.
हा,
हा
नव्हता नव्हता कशा.
नो का ग?
एक एक इंजेक्शन ना चॉकलेट फ्री.
दीदीने तिच्या फ्रेंड जवळ मला नेलेलं ना.
हा,
इथे तुझी हेअरस्टाईल दाखव ग. इथे हेअरस्टाईल बघितली का आज? एकदम वेणी वगैरे आणि असं छान छान मस्त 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 मस्त.
वहिनीने शेंगा तुला बस पण दाखवीन, बस.
हा, ती बघ, ती बघ स्कूल बघ, तिकडे आली तुझी स्कूल.
ती बघ, ती बघ, ती बघ.
हे बघ इकडून जायचं.
स्कूल इकडून जायचंय.
ते डोर दिलाय बघ, ते जर हे नाही दिलं ना तर जायचंच नाही, जर दिलं तरच जायचं.
काय पण हे ID card.
काय?
ID card, हा ID card scan कर. आपण कोल्हापूरला गेलेलो बघ, तिथे पॉपकॉर्न पण खाल्ले.
हा पॉपकॉर्न
पॉपकॉर्न.
ना आत्या ग. हॅलो, आणि आम्ही आलो आत्याकडे आणि आता आम्ही कुठे चाललो? इथे कुठे चाललो आपण?
नदीवर.
नदीवर. ये बघितलं कसे भाव
गोवा
कसा दिसतो मला तो.
गोवावाले
दीदी पण आली.
दीदी पण आली असाला.
पण आणलंय घरी.
2 मिनिटं झाली आणि आमची नदी पण आली लगेच.
ना ओय, नाळा आहे.
काय नाळा काय नदीच आहे ती.
नदी एवढी मोठी.
मग एवढी मोठी म्हणजे नदी. हा उपनदी फाटा आहे म्हणजे हा एक.
पण नाळा आहे तो.
आईला खतरनाक.
आलो डायरेक्ट वर जात म्हणजे. ओ कुठे ग मज्जा आली ते.
काय दरवाजा उघडा आहे?
हा.
काय
म्हणून तर पकडून ठेवलंय तुझ्या मम्माला.
पडली बिडली.
पडली तर.
अगं यांना हवा यायला पाहिजे. एसी पण लावू शकतो.
कशाला एसी, नॅचरल हवा.
चालू आहे तर आपण सगळं त्यात नाही सगळं दिसतात.
हे बघ, हे बघ इथे पाणी बघ किती आहे ना. इकडे बघ साईडला दिसलं.
हे आंघोळ करता इथे?
कमल फुल पण आहे.
इथे आंघोळ करता का?
हे बघ किती मस्त आहे. मग कोंडून ठेवल.
कोंडून ठेवेल.
तुम्ही इथेच बसा, आम्ही चाललो. बाय. ती
उतरा उतरा उतरा.
उतर उतर.
तू कपडे इकडे आहे ना?
ए लास्ट टाइम आपण कुठे गेलेलो? इथेच ना? अजून पुढे?
तिकडे पण होत्या.
नाही, इथे संगम उतरलेले ना, संगम होता तिथे उतरले होते.
आणि हा पोहत होता. आ उतरलेलो हो इथेच मला वाटतं, ह्याच दगडावर पुढच्या प्री वेडिंगचं शूट केलेलं ते
तिथे जवळ हे इथे खाली
ते तिकडे त्या दगडावर.
त्या दगडावर का? बरोबर, इथे खाली गेलेलो आपण आणि इथे सेटअप लावलेला आणि इथे ते आग वगैरे.
पाणी थोडं कमी होत.
हा तेव्हा कमी होतं जरा.
आणि बादल्या विचलून गेलेल्या.
आणि इकडे वगैरे पण फोटो काढलेले ना.
बादल्या विचलून गेलेल्या.
काय काय
बादल्या विचलून गेलेल्या प्लास्टिकच्या.
बाटल्या, हा ते आम्ही मशाल वगैरे पेटवलेला ना रे. रात्र झालेली त्यामुळे मज्जा आलेली इकडे. दुसऱ्यांदा हे आता आम्ही तिसऱ्यांदा आलो इथे. आत्या, मम्मी, माई सगळे घरीच थांबले. आम्ही आलोय फक्त मस्त चिकन वगैरे थंड घेऊन आणि मस्त एन्जॉय करणार. आज आहे संडे, विकेंडचा प्लॅन नानिवलीला आत्याकडे. हा हे बघ किती सुंदर दिसतं बघ आता. ही आली इथून सूर्या आणि हा एक फक्त ओहोळ आहे फाटा, इथूनही पूर्ण सूर्य आपल्या इथपर्यंत. आणि साखऱ्याला जो संगम आहे तो वैतरणा आणि सूर्या नदीचा. हा तिकडे काय नाही, इंजिन बघायला आलेलो आम्ही.
चला ओय आधी ये.
काय ग काय आहे? ओ वा मस्त ना. कुठून आलात आपण?
मराठमोळी.
नाही तिने त्रास जरासं बी दिला.
इकडे बघा, ये काका. वा, उडी मारू, उडी मार.
ए, पूर्ण पाण्यात राहा, वरती असेल भीती लागते.
अरे इथे आणि पळी केली. हा.
अरे
ही बघा आरामात हिच्याकडे बघा, मागे हात वगैरे ठेवून. ओ, छान riverside आले. ओ थांब, तुम्हाला टाकशील. एकदम तू क्लास दिसतो यार, स्टड एकदम.
स्टड लोंडा, स्टड लोंडा, स्टड. लगेच ब्लश झालं, ब्लश.
हॅलो, आणि आम्ही आत्याकडून निघालेलो आहोत आणि हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आलो. स्टिचेस काढलेत, पण फक्त थोडंसं त्यांनी बँडेज करून ठेवलंय आजच्या दिवसापूर्वी, आजच्या दिवसापुरती. त्याच्यानंतर मग आम्ही ते काढणार.
सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव पहिले.
ओ सॉरी Sorry sorry sorry. आणि माई, पप्पा, मम्मी, मोठी मम्मी, पप्पा आणि आपल्या छोट्या दोघी, ते सगळे एका गाडीत गेले घरी.
6, 7, 8 जण.
आणि आता मी चाललो झुडिओमध्ये. झुडिओमध्ये थोडीशी शॉपिंग करायला, कारण की मी जसं बोललेली आपण कुठेतरी जाणार आहोत. Yes, you guys stay tuned. झुडिओमध्ये shopping केल्यानंतर खूप मोठं कन्फ्युजन होतं की पालघरला जायचं की सागाव्याला. आमचं एक मत होत नव्हतं आणि म्हणून आम्ही तिथे टॉस केला.
आणि त्यामध्ये नाव आलं पालघरचं. सो आम्ही पालघरला आलो, तिथे पण आम्ही ट्रेंड्समध्ये एक राऊंड मारला. त्याच्यानंतर घरी आलो, आवरलं वगैरे आणि खूप सगळे थकलेले, त्याच्यामुळे मस्त झोप पण लागली. आजचा दिवस अतिशय सुंदर आला. आत्याकडे जायला आम्हाला नेहमीच मज्जा येते आणि तिथे नदीवरचा जो एक्सपिरियन्स आहे तो तर काहीतरी वेगळाच. होप तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.